हॅलो गाईज, आज आम्ही अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा नदीवरील आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे या पुलाला आज आम्ही भेट द्यायला चाललेलो आहे. आणि आम्ही ह्या आता तुमच्या ह्या गाडीत जाणार आहे इर्टिगा. आणि आज आमच्यासोबत ही सर्व पब्लिक. आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट पूल दाखवतो. Bye bye guys. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलेलो आहे. अजून अर्ध्या तासात आम्ही आपल्या पुलावर पोहोचू. गाईज, आता आम्ही आलेलो आहे.
काय करतोय? हे बटन दाबून नाही तसंच वर होतं ते.
तुम्ही बघू शकता.
बटन दाबून नाही तसंच वर होतं ते.
आता आपण मग ते खाली नाही ना गेलं पाहिजे.
हा, खाली नाही जात लोक करायला.
आता तुम्हाला आम्ही पूर्ण ब्रिज दाखवतो.
मागे कसं होतं
हा निळवंडे धरणाचा
पडशी.
nilwande धरणाचा हा बॅकवॉटर आहे. आणि अजून Bhandardara धरण पूर्ण क्षमतेने भरलं नसल्यामुळं या धरणात पण पाणीसाठा जवळजवळ 61% पर्यंतच भरलेला आहे. आणि या जुलैच्या लास्ट वीकमध्ये हे धरण लवकरच भरेल आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात Bhandardara धरण पण 100% क्षमतेने पूर्ण भरेल.
तिथे काय बाकी
आणि ज्या आपल्या 15 ऑगस्टला ज्या लगोपाठ 4-5 दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत त्या तुम्ही इकडे येऊन सेलिब्रेट करू शकतात. गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही निघतो इकडे. तुम्हाला दाखवतो हा संपूर्ण परिसर. तुम्ही बघू शकता. आता हा आम्ही मधोमध आलेलो आहे आणि हे इकडं या साईडला निळवंडे धरणाची भिंत आहे, ते इथून दिसत नाही आता.
घेतली ना.
आता आम्ही पूर्ण मधोमध आलेलो आहे. इकडे वरून ही pravara nadi येते.
परत अजून एक होती ती आणली.